ही आपली बोट आहे, छोटी मशीन बोट, आणि आपल्या बोटीतून आता आपण ह्या बोटीवरती जाणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रसाद आणि माझ्या या पहिल्या पहिल्या ब्लॉगवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. याच्या आधी मी कधी ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न केला नव्हता, मात्र याच्यापुढे यूट्यूबवरती जे काही इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी मला वाटतील त्याचे ब्लॉग मी याच्यापुढे बनवणार आहे. आणि माझ्यासोबत माझी वाईफ श्रद्धा ही कधी कधी काही ब्लॉगमध्ये आपल्यासोबत असेल. मी बेसिकली महाडचा आहे आणि माझ्या ब्लॉगचं पण नाव Prasad Patil Mahad असं यूट्यूबचं चॅनल आहे. यूट्यूबचं चॅनल आहे पण कधी ब्लॉग वगैरे केलं नव्हतं. मात्र याच्यापुढे आपला ब्लॉग म्हणजे आपले जे काही व्हिडिओ असतील ते येत राहतील, तर तुम्ही माझ्यासोबत जोडले जा. छान छान महाड रिलेटेड किंवा मी जिथे जाईन मला म्हणजे कामानिमित्त किंवा फिरण्यानिमित्त तिथे जे काही इंटरेस्टिंग वाटेल ते मी यूट्यूबवरती टाकत राहीन. तुम्ही लाईक करा, तुम्ही सुरुवात आहे त्याच्यामुळे समजून घ्या, तुम्ही सबस्क्राईब करा माझं चॅनल आणि आपण जोडले राहूयात. खूप चांगल्या चांगल्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेन. आज पहिलाच ब्लॉग बनवतो मी आणि आजच्या ब्लॉगमध्ये एक मी पुढे पुढे तुम्हाला सांगेन की कुठल्या प्रकारचे व्यवसाय, काय प्रकारचा व्यवसाय आहे आमचा, किंवा मी कुठे काम करतो किंवा काय, तर त्या सगळ्या गोष्टी हळूहळू हळूहळू मी शेअर करेन. आणि आज आपल्याकडे एक हाऊसबोट आलेली आहे, म्हणजे इनफॅक्ट आली आहे म्हणजे निघाली आहे आपल्याकडे यायला. आणि त्या हाऊसबोटची टूर तुम्हाला मी दाखवेन, हाऊसबोट कशी ऑपरेट करतात किंवा हाऊसबोटीवरती कसं राहता येईल काय ते. आपले एक स्नेही आहेत, त्यांनी हाऊसबोट विकत घेतलेली आहे, तर ते आपल्याला दाखवण्यासाठी ते हाऊसबोट घेऊन आपल्या इथे आलेले आहेत. तर थोड्याच वेळात ते येतील, तर तुम्ही माझ्यासोबत जोडलेले राहा. मी तुम्हाला दाखवेन हाऊसबोट कशी ऑपरेट होते, तिला किती रूम्स असतात, किंवा जर आपण त्याच्यावरती राहू कसं शकतो. आणि मराठी माणूस आहे, मराठी माणसांनी हा व्यवसाय सुरू केला आहे, तर मराठी माणसाला सपोर्ट करणं हे आपलं काम आहे. तर आमचं पण हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री रिलेटेडच आमचं काम आहे, तर त्यांना जी काही मदत लागेल आमच्याकडनं ते आम्ही करणार आहोत. तर तुम्ही जोडलेले राहा या ब्लॉगमध्ये, तुम्हाला मी दाखवेन कशा पद्धतीने हाऊसबोट ऑपरेट होते किंवा त्या हाऊसबोटीला आपला काही कॉन्टॅक्ट राहणार आहे का याच्या पुढे, किंवा कशी असते हाऊसबोट, हे सर्व तुम्हाला मी ब्लॉगवर दाखवेन. तोपर्यंत या ब्लॉगला जोडलेले राहा.
बघा किती स्किलचं काम आहे. या चालू बोटीवरनं त्या बोटीवरती आपल्याला उतरायचं आहे.
या, welcome.
Yes, thank you. Yes, ही आपली बोट आहे आणि आपण आता आपल्या हाऊस बोटवर आलेलो आहोत. आणि इथून ही समोरची बाजू आणि इथून तिचं ऑपरेटिंग होते. काका, कसं ऑपरेटिंग करतात बोटीचं आम्हाला थोडक्यात दाखवा.
हे स्टेअरिंग आहे, हे रडार इंडिकेशन आहे, हे गिअर आहे.
हां,
इथून बोटीचं डायरेक्शन.
बरं, ही कितीच्या स्पीडने चालते साधारण?
ही 1500 नॉटनी चालते आणि 1500 हाऊस हे चालते.
1500 नॉट.
ही नॉट कमीत कमी तीन नॉटनी चालते.
आता तुम्ही दापोली वेशवीवरनं आला, साधारण इथे पोहोचायला बाणकोटवरून किती वेळ लागला इथे यायला तुम्हाला?
बाणकोट आम्हाला इथे यायला बानकोटवरून 3 तास लागले बरोबर.
3 तास लागले. ओके. आणि आणखी या बोटीचं वैशिष्ट्य काय सांगू शकता?
त्या बोटीचं वैशिष्ट्य म्हणजे आता ही एक नवीन हा प्रपोजल आहे. त्यात राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था सगळी केलेली आहे. हा एक कोकणात, आता कोकणात हा नवीन प्रोजेक्ट आहे.
आणि याचं इंजिन किती HPचं आहे?
इंजिन हिचा 89 BHPचा आहे, 400 इंजिन.
400 HPचं.
हां, इन टू इंजिन.
बरं, आणि 2 इंजिन आहेत त्याचं.
हां, दोन इंजिन.
आणि सेफ्टी वगैरे आहे, म्हणजे एक इंजिन बंद पडला तरी दुसरं, नाही नाही, एक इंजिन बंद पडला तरी आपलं दुसरं इंजिनवरती चालू शकते.
हा, सेफ्टी, लाईफ जॅकेट, रिंग व्हायला. हा, दुसरी आहे.
Okay, yes, thank you. आता आपण रूम बघतोय, इंजिन बघितलं आपण कशा पद्धतीने ही वर्क होते. 400 HPची मोटार याला आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने इथे खाली 3 रूम्स आहेत या बाजूला, आणि या बाजूला इकडे 3 रूम्स आहेत. मी तुम्हाला रूम ओपन करून दाखवतो. ही बघा अशा पद्धतीची ही रूम आहे आणि छान म्हणजे प्रेशियस अशी रूम म्हणता येईल. त्या बाजूला तुम्हाला खिडकी आहे, खिडकीत आपली बोट दिसते तुम्हाला. ह्या बाजूला बघा छान बेड आहे, AC आहे, फॅन आहे, छान वॉल सिलिंगमध्ये फर्निचर वगैरे वेल फर्निश्ड आहे. या साईडला कपाट वगैरे केलेलं आहे. सेफ्टीसाठी मोस्ट प्रेफरन्स दिलेला आहे आणि सेफ्टीसाठी 2 इथे लाईफ जॅकेट ठेवले आहेत. तुम्हाला मी वॉशरूम दाखवते बघा. वॉशरूम किती क्लीन आणि छान, म्हणजे सगळं अत्याधुनिक अशी बोट म्हणता येईल. आणि ह्या बेडवरून दिसणारा व्ह्यू बघा मित्रांनो, खूप भारी, खूपच भारी. म्हणजे ह्या कोकण पर्यटनात या नवीन नवीन ज्या कन्सेप्ट येत आहेत त्या खरंच पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करण्यासारख्या आहेत. आणि कोकणाचा विकास झाला पाहिजे, त्याबरोबर कोकणाच्या पर्यटनाचा पण विकास झाला पाहिजे. या दृष्टीने ही जे पाऊल उचलले जाते ते खरंच आपल्या सगळ्या कोकणकरांसाठी एक सुखद अनुभव म्हणता येईल. आता आपण वरच्या साईडला जाऊया. वरती खरंच एकदम बघण्यासारखं आहे. वरती दोन प्रेशियस रूम आहेत ज्या खूप चांगल्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. काका, कोणती रूम बनवली आहे? ही रेडी आहे. तुम्हाला रूम दाखवतो मी. हे बघा, सुंदर, अजून काम सुरू आहे थोडक्यात या सगळ्या रूमचं. हे थोडंसं छान म्हणजे थोडंसं वेगळ्या पद्धतीचं फर्निचर वगैरे करण्याचा या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. आणि बघा, अँटिक असा थोडासा हा आरसा आहे, फर्निचर आहे. खालच्या ज्या तीन रूम आहेत त्यापेक्षा या थोड्या प्रेशियस आहेत. आणि वाव फील दाखवतो तुम्हाला. हे बघा, गॅलरी बघा. या गॅलरी संध्याकाळचा सूर्यास्त बघत चहा घेण्याचा अनुभव अफलातून असणार आहे मित्रांनो. सुंदर सुंदर, त्याच्या पलीकडे शब्द नाही आहेत या सगळ्या गोष्टींसाठी.
बघाल तुम्ही सुंदर
असा डेक आहे. जसे 8 रूम आहेत, 8 रूममध्ये जे पर्यटक असतील त्यांच्यासाठी प्रेशियस अशी व्यवस्था या ठिकाणी केली. इथून किचनला डायरेक्ट ॲक्सेस आहे. संध्याकाळच्या वेळेला इथे डायनिंग होणार आहे, बुफे लागणार आहे. छान म्युझिक वगैरे लावून तुम्हाला आनंद घेता येईल. खूप एकदम वेगळा असा एक्सपिरियन्स म्हणता येईल. होता सगळा आपला हाऊसबोटचा अनुभव. मी तुम्हाला पूर्ण हाऊसबोट दाखवली. आता ह्याचा मेन जो पार्ट आहे, या पूर्ण बोटीचा जो इंजिन आहे, तो इंजिनचा जो पूर्ण पार्ट आहे तो मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीचं, किती मोठ्या पद्धतीचं इंजिन या सर्व गोष्टीला वर्क होतं आणि ही बोट कशी चालते, त्याला किती पेट्रोल लागतो साधारण, डिझेल वापरलं जातं याला, किती पद्धतीचं, कशा पद्धतीचं फ्युएल आहे ते दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, ही इंजिन रूम आहे. या पद्धतीचं इथे इंजिन असतं. इतक्या मोठ्या प्रमाणात इंजिन आणि इथे पूर्ण हे वर्क केलं जातं. या ठिकाणी स्टाफला बसण्यासाठी जागा आहे.
आणि विशेष म्हणजे हे बघा, ह्या दोन बॅटरीज आहेत. आपण आता वरती टेरेसवरती गेलो होतो, तिथे टेरेसवरती पूर्ण बघितलं तर ते वरच्या बाजूला सोलर पॅनल आहेत. तुम्हाला पुन्हा एकदा मी दाखवतो, वरच्या बाजूला सोलर पॅनल आहेत. तर सोलर पॅनलची जी बॅटरी आहे, जी ऊर्जा निर्माण होते ती या दोन बॅटऱ्यांमध्ये स्टोअर होते. आणि ह्या आठी रूमना, सॉरी, या ज्या काही आठी रूम आहे त्या आठी रूमना AC आहेत. आणि पूर्ण हे जे AC वगैरे आहे हे या पूर्ण सोलर पॅनलवरती तुम्ही माझ्यासमोर बघताय, वरच्या बाजूला पूर्ण या बोटीला सोलर पॅनल आहेत. आणि इथे बघितलं तर ग्रुप बोया आहे, म्हणजे समजा काय आपत्कालीन व्यवस्था कधी निर्माण झाली तर एका वेळेला 20 जणांना वाचवता येऊ शकतं, 20 जण रेस्क्यू करता येऊ शकतात. अशा पद्धतीचे दोन बोया या ठिकाणी या बोटीवरती आहेत. म्हणजे सेफ्टीचं सगळं नियोजन आहे. प्रत्येक रूमला या ठिकाणी लाईफ जॅकेट्स आहेत, बोटीवरती बोया आहेत. तर कोकणात हे अशा पद्धतीचे जे नवीन नवीन पर्यटनाच्या दृष्टीने व्यवसाय निर्माण होत आहेत, तर खरंच हा एक चांगला अनुभव म्हणता येईल.
सुप्रिया ही जी आपल्याकडे आपल्या परिसरात हाऊसबोट आली होती, याचे ओनर आहे. खास आपल्याला ही बोट दाखवण्यासाठी इतक्या लांबून आपल्यापर्यंत घेऊन आले होते. I hope तुम्हाला या बोटीचा पूर्ण सफर आवडला असेल आणि भविष्यात लवकरच ही बोट आता ऑपरेटिंग साठी सुरू होणार आहे, पर्यटकांसाठी खुली होणार आहे. तर ज्या वेळेला ही बोट सुरू होईल त्यावेळेला मी तुम्हाला नक्कीच अपडेट करेन. आणि ह्या कोकणातली ही जी हाऊसबोट आहे त्याचा अनुभव घेण्यासाठी तुम्ही सर्व पर्यटकांनी या ठिकाणी या आणि या सुंदर अशा हाऊसबोटचा आणि लॅविश हे जे सगळं लॅविश उभं केलं आहे त्याचा पूर्ण्याचा तुम्ही अनुभव घ्या. धन्यवाद.